आपण आज अशा सुंदर ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. पाहू शकता आपण हे ब्लाऊज तयार केलेले आहे, याचीच कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. Step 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 by step perfect अशी ही कटिंग आहे आणि ती खूप सोपी आहे, बनवायला सोपी आहे, कटिंग करायला पण सोपी आहे आणि शिलाई पण छान मिळते आणि दिसायला पण खूप सुंदर असं हे ब्लाऊज आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. असं हे अतिशय छान असं हे ब्लाऊज आणि याची कटिंग आपण परफेक्ट केलेली आहे स्टेप बाय स्टेप, ते तुम्ही फॉलो करा. तर आपण हे मापं टाकणार आहोत. हा पेपर घेतलेला आहे मी आणि हे ब्लाऊजचे मापं आहेत. तर पाहू शकता आपण उंची मोजलेली आहे. उंची आहे आपली साडेतेरा, आपण एक चौदा इंच साडे चौदा घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण एक इंच आपल्याला ॲड केलेला आहे, कारण आपल्याला ती वरची जी आपण ही मारलेली आहे त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा कट केलेला आहे, कारण आपल्याला शिलाई मार्जिन पाहिजे आहे, त्याच्यासाठी आपण ती एक्स्ट्रा कट केलेली आहे. आपल्या नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा आपण एक इंच म्हणजे मापाची उंची घेऊनसुद्धा आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आणि हे माप आहे ब्लाऊजचं. समोरचा गळा सहा आहे, मोंढा पाच आहे. आणि हे जुन्या ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे ते पण पाहू शकताय तुम्ही. तर अतिशय स्टेप बाय स्टेप असं हे मापं घ्यायचे आहे. तर समोरचा गळा आपण सहा ठेवलेला आहे, म्हणजे आहे त्या मापाचा जेवढा आहे तेवढाच आपण ठेवायचा आहे. सहा इंच ठेवलेला आहे. मोंढा आपला साडेपाच आहे, आहे तेवढाच ठेवायचा आहे. आणि आपण समोरचा गळा साडे सहा ठेवलेला आहे आणि गळा मागचा गळा आहे आपला साडेनऊ आहे, साडेनऊ आहे तेवढाच ठेवलेला आहे. आणि गळा रुंदी आपली सव्वा दोन ठेवलेली आहे. आणि आपण जसा गोल गळा आखतो तसाच आपण आखून घ्यायचा आहे. समोरचा खड्डा आपण सव्वा इंचावर ठेवलेला आहे, मागचा खड्डा सव्वा इंचावर ठेवलेला आहे. आणि आता आपण पाहू शकता किती सोपी अशी ही डिझाईन आहे, पण दिसायला पहा खूप सुंदर अशी ही डिझाईन आहे. तर तुम्ही बनवू शकता, कारण गिऱ्हाईक आता नवीन नवीन मागता आहेत, तर नवीन नवीन देण्याचा आपण प्रयत्न करायचा, कारण आपलं गिऱ्हाईक नेहमी आपण त्याच त्याच डिझाईन शिवून कंटाळा येतो. तर आपण ह्या अशा नवीन नवीन डिझाईन जर शिवल्या तर गिऱ्हाईक पण खुश होतं. तर त्यासाठी आपण हे नेहमी असं नवीन नवीन ब्लाऊज ट्राय करत असतो डिझाईन.
तर अशी ही सोप्यात सोपी कटिंग आहे. आणि परत एकदा सांगते, आपण जी उंची आलेली उंची आहे त्यामध्ये आपण उंचीसाठी आपण किती एक इंच ॲड करतो, तर आपण मी ती एक इंच ॲड करून अजून एक इंच आपण ॲड केलेली आहे, कारण आपल्याला जे वरचं जे आहे ते आपल्याला कटिंगमध्ये जाणार आहे आणि ते खालचं आणि वरचं अर्धा अर्धा इंच असं आपलं एक इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. हे जे कट करतोय त्यामध्ये आपण एक्स्ट्रा एक इंच आपण परत जोडण्यासाठी ठेवलेलं आहे. तर अतिशय सोपी अशी ही कटिंग आहे. तर हा होता फार्मा आपला तयार झालेला आहे ह्या डिझाईनचा. आता आपण ब्लाऊज पीस म्हणजे अस्तरवर आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे आणि हे मागचा भाग आहे, पाहू शकता परफेक्ट असं आपण हे अगोदरच ड्रॉ करून घेतलं होतं. तर हे झालं आपलं कटिंगचं. आता मी डायरेक्ट ब्लाऊजवरूनच कटिंग करत असते, म्हणजे कटोरी काढत असते. तर पाहू शकता ते पण तुम्हाला पाहायला मिळत आहे की डायरेक्ट कटोरीवरून कटिंग कशी, म्हणजे कपड्यावरून कटोरीची कटिंग कशी करायची डायरेक्ट. तर हे हा मागचा भाग आहे आणि आपण या मागच्या भागालाच पाहू शकता आपण ते खालचं जे ओढलेलं आहे रेष ती आपण एक्स्ट्राची घेतलेली आहे, नेहमीपेक्षा पेक्षा एक्स्ट्रा ठेवलेला आहे एक इंच. तर हे क्रॉसपट्टी आपण मागच्या भागालाच आपण ही पुढच्या भागाचीही कटिंग करून घेत आहोत. गळ्यापासून एक इंच वर जायचंय, आकार द्यायचा आहे, सव्वा दोन आपलं कटोरीचा पॉइंट. तर आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि पाहू शकता ते फक्त उलटं करायचंय. पाहू शकता एकदम काठेवर काटा आला पाहिजे तिथं. आणि एक आपण थोडंसं थाप मारायची, म्हणजे जे वरचं आहे ते आपण उमटून जातं. तर असं हे आपलं ड्रॉ झालेलं आहे. फक्त आपण फ्रंटच काढणार आहोत, कटोरी नाही, कारण आपल्याला कटोरी क्रॉस काढायची आहे. अगोदर फ्रंट कापून घ्यायचा आणि नंतरच कटोरी. पाहू शकता किती सोपी ही कटिंग आहे. कपडासुद्धा वाया जात नाही आणि पेपरही लागत नाही, वेळ वाया जात नाही. तर अशी ही कटिंग परफेक्ट आहे. आता आपण इथं मात्र कटोरी काढणार आहोत. फ्रंट ठेवून द्यायचा आणि त्याच आकाराची आपण कटोरी काढून घ्यायची. आपण गळा रुंदी ठेवलेली आहे सव्वा दोन इंच, सव्वा दोन आपण खून करून घ्यायची.
सव्वा दोनवर आपण खून करून घेतलेली आहे. अशी खून करून घ्यायची, त्याला गोल आकार द्यायचा. आता कटोरी आपण साडेआठ ठेवणार आहोत, तर साडेआठवर आपण खून करून घ्यायची आणि ते आपण रेष ओढून घ्यायची आहे. आणि आता आपण कटोरीची बटनपट्टी किती आहे तेवढीच ठेवायची आहे. पाहिली ना किती सोपी अशी ही कटोरीची पद्धत आहे. आणि क्रॉसमध्ये पण डायरेक्ट कटोरी. आणि हे आपण हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे शिलाई मार्जिनसाठी. तयार आपल्याला साडेआठ ठेवलेली आहे आपण कटोरी. साडेपाच कटोरी रुंदी आहे. उरलेला टक्स आता आपण हे काढणार आहोत बाही. बाही मोजून घ्यायची आहे. आलेल्या मापामध्ये आपण एक इंच ॲड करायचं आहे आणि रुंदी नऊ ठेवलेली आहे. उतार आपण साडेतीनचा द्यायचा आहे. तर अशी झाली सोप्यात सोपी कटिंग. आता आपण एक इंच कटोरी आपण वाढून घेणार आहोत. एका साईडला आपण अडीच ठेवली होती, एका साईडला तीन ठेवली होती, तर एक एक इंच आपण वाढून घेणार आहोत त्यामध्ये. तर ही होती खूप सोप्यात सोपी कटिंग, पेपर न कट करता अशी झाली ही कटिंग. आता हे आपण फार्मा कट करून घेणार आहोत.
दीदी आली काय?
पटकन असं समजत नाही कोणत्या साईडचं कोणतं आहे. आता हे झालं परफेक्ट. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे आणि पाहू शकता ती आपण खालची जी उंची आहे ती एक्स्ट्रा तेवढी एक इंच ठेवलेली आहे. तर अशी होती सोप्यात सोपी कटिंग. पाहू शकता अशी ही कटिंग आपली परफेक्ट झालेली आहे. आता आपण ब्लाऊजवर ठेवून कटिंग करूया. पाहू शकता कशी कटिंग करायची आहे. व्यवस्थित असं ठेवून द्यायचं आहे
कोणती भाजी आणली तू सागरला? हम्म?
आणि परफेक्ट असं हे आपण ठेवलेलं आहे.
अरे बाई.
हे क्रॉसपट्टी या साईडला. आता फ्रंट इथं बसते व्यवस्थित असं.
कट करून घ्यायचं आहे. तर आजची होती आपली परफेक्ट अशी डिझाईनची या डिझाईनची कटिंग. नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन कटिंग. तर असं आपण हे व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे परफेक्ट. आणि कटोरी नेहमी क्रॉसमध्ये काढायची तर परफेक्ट बसतं, चोळ येत नाही, टोक येत नाही. आणि आता आपण बाही काढून घेणार आहोत. अतिशय सोपी, बनवायला सोपी, कटिंगला सोपी. नक्कीच ट्राय करा. कमेंट्स करून सांगा तुम्हाला ही कटिंग आवडली का.
हो हो, लय आवडली.
असा होता आजच्या कटिंगचा video. Like, share and subscribe करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन कटिंग, नवीन नवीन डिझाईन पाहायला मिळतील.